नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
शहर विकासाला गती, रस्ते कामाचा देवपुरात आमदार अनुप भैया यांच्या हस्ते शुभारंभ. Dhule देवपुरातील दोंदे कॉलनीत रस्ते कामाचा शुभारंभ नवनिर्वाचित आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या हस्ते आज संपन्न झाला. शहराच्या विकास कामांना गती मिळत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. Dhule शहराच्या देवपूर भागातील प्रभाग क्रमांक 2च्या माजी नगरसेविका भारती माळी यांच्या या प्रभागात दोंदे कॉलनी पंचवटी गॅसजवळ रस्ता कामाच्या आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ झाला. या प्रसंगी भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भारती माळी, अनिल नागमोते, नंदू सोनार, अमोल सूर्यवंशी, नितीन ठाकूर, संजय वंजारी, अनिल पाटील, बोरसे नाना, राजू सरोदे, बागुलराव साहेब, ललित चव्हाण, अविनाश तटकरी, मयूर चौधरी, देवपूर पूर्व भाजप मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मागे थोडा मागे सर, सुबक मागे जा.
बोला जय बजरंग बली की
प्रभू रामचंद्र की
जय श्रीराम,
जय श्रीराम. शेठ थांबव.
हॅलो,
चालेल.
इकडे मी तो थोडा वेळ.
दोंदे हाऊसिंग सोसायटी या रस्त्याचं कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 2 मधील पांडवनगर असेल, दोंदे कॉलनी असेल, भरपूर रस्ते जो बॅकलॉग होता इलेक्शन काळात जे अटकलेले होते आचारसंहितेमुळं, ते कामं आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. या भागांमध्ये पाईपलाईनचे कामं झाल्यानंतर भरपूर कामं राहिलेले होते, परंतु आता जवळपास 70 ते 80% कामं करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. उरलेले कामंही या 6 महिन्याच्या आत पूर्णतः देवपूरमध्ये कामं होऊन जातील आणि प्रभाग क्रमांक 2चे सर्व आमचे नगरसेवक भारतीताई असेल, नंदू काका असेल, नागमोते असेल, पप्पू असेल, वाघताई असतील, आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वच आमचे नेते डॉक्टर सुशील महाजन असतील, आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, पुढील सर्व कामांचे नियोजन ते आता याच्यानंतर होणार आहेत आणि हे कामं लवकरात लवकर पूर्ण होतील, कामं क्वालिटीची होतील हे सर्वांना मी सांगू इच्छितो आणि चांगले कामं या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करू आणि या शहराचा चेहरा मोहरा लवकरात लवकर बदलू. जय श्रीराम.
क्रमांक 2
ह्या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन आदरणीय नवनिर्वाचित आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झालं. तसेच त्यांच्यासोबत आमचे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर हे या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. तसेच आपले डॉक्टर सुशील महाजन हे या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. तसेच या परिसरातले दोंदे हाऊसिंग सोसायटीतले सगळेच आपल्या ठाकूर मावशी असतील, कोटावडी मावशी असतील, बागुलताई असतील, आपल्या सगळ्या ज्येष्ठ महिला, ज्येष्ठ भगिनी, ज्येष्ठ बांधव फार वर्षानंतर ह्या रस्त्याची प्रतीक्षा नागरिकांची होती आणि मी शब्द दिलेला होता त्यांना की मी हा रस्ता तुमचा पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याच्यामुळे आज दिलेला शब्द आदरणीय अनुपभैया अग्रवाल आमदार यांच्या आशीर्वादाने मी तो पूर्ण केला. आज नागरिकांना रस्त्याचं कामाचं उद्घाटन आज सगळं त्यांच्या हस्ते झालं. तसंच मी सांगू इच्छिते की उर्वरित जे काही कामं असतील प्रभाग क्रमांक 2 मधले तेही पूर्ण काम करण्याचं मानस आम्ही ठेवलेलं आहे. तेही कामं आमची पूर्ण होतील. तसेच या नागरिकांचं अत्यंत प्रेम जिव्हाळा फार वर्षापासून आहे, तो परत त्यांचा असाच माझ्यासोबत राहील याच्यात काही शंका नाही. त्यांची वेळोवेळी अडीअडचणी ज्याही असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे आणि तो याच्या पुढे करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.